सिंधुदुर्गात महाविकास आघाडीला अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. आता एकही विरोधक शिल्लक नाही अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी डिवचलाय.
भारतीय जनता पक्ष म्हणून आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे विरोधकच राहिलेला नाही. महाविकास आघाडी ही आपल्या जिल्ह्यामध्ये संपलेली आहे. अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. फक्त आपण एक दुसऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करायला पाहिजे. आता भारतीय जनता पक्षाची मतं कुठून कमी होतील? अगर आपण आपापसात स्पर्धा केली तरच, नाही तर दुसरा विरोधक राहिला नाही. बरोबर ना विरोधी? विरोधकच राहिलेला नाही. तुम्ही गावामध्ये बघा, तालुक्यामध्ये बघा, आता विरोधकांना बसणारी घरच बंद झालेली आहे, टाळं लागलेले आहे. तुम्ही फक्त एक संघ राहाल. आपण आपसात स्पर्धा करण्यापेक्षा एकत्र आज इथे प्रवेश झाला, उद्या आज असेल, उद्या असेल, सगळेजण एकत्र बसा, एक दुसऱ्याचं मनोमिलन करा. कारण का नेत्यांनी स्वीकारण्यापेक्षा आमच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नकाशेजी स्वीकारणं गरजेचं आहे. एक दुसऱ्यावर तुम्ही काम करणार आहात, म्हणजे खांद्याला खांदा लावून उमेश मागे उभा आहे तरी बाल्कनी येऊ तरी सांगतो की एक दुसऱ्यावर खांद्याला खांदा काम करणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेजण एकत्र आहे. शेवटी तुम्ही एक संघ असाल तर मी काय, प्रमोदजी काय, दिलीपजी काय, नकाशेजी, आम्ही सगळेजण तुम्हाला ताकद देण्यासाठीच आहे. तुम्ही मागाल तर आम्ही देणार आहे. पण आता तर तुमचा आमदार जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तुम्हाला विचारच करण्याची गरज नाही. खांबाळ्यामध्ये मी तर म्हणजे तुम्हाला बोलून अजून कुठलं नाविन्यपूर्ण प्रकल्प काय तयार करू शकता याचा विचार करा. थोडा हाकेच्या अंतरावर असलेल्या लोरे गावाचं बघा, आमच्या त्या रावराणींनी सरपंचांनी किती चांगला विकास तिथे त्या भागात केलेला आहे. आचिर्ण्यामध्ये असेल, येडगावमध्ये असेल, प्रत्येकाने आपलं आपलं गाव मॉडेल गाव कसं तयार करता येईल. आणि हीच तर संधी असते जेव्हा घरातला व्यक्ती जेव्हा पालकमंत्री असेल, निधीची काय कमतरता भासणार नाही. तसं जेव्हा जर वातावरण असेल तर रुटीन कामं होतच राहतील. रस्ते, पाणी, वीज हे कुठेच जात नाही. मी तुम्हाला सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.